कसं बघता या सगळ्या कारभाराकडे आणि काय यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे?
ठिकठिकाणी हुंडाबळीच्या किंवा कौटुंबिक छळामुळे मृत्यूच्या घटना घडतायत ही वस्तुस्थिती आहे. आणि वैष्णवी यांचा जो मृत्यू झाला आहे तो अतिशय दुर्दैवी मृत्यू आहे. परंतु आधीच्या घटनेच्यामध्ये त्यांनी राज्य महिला आयोगाकडे काय तक्रार केली होती, तर ती तक्रार केल्यावरती मी स्वतः राज्य महिला आयोगाची निमंत्रक म्हणजे कायदा बनवणाऱ्यामधली मी प्रमुख होते. आमच्याच अध्यक्षतेखाली मी मिटिंग झाली ती आणि आयोगाचा कायदा आम्ही बनवला. तर त्याच्यामध्ये आपण प्र प्रोसेस करतो की तक्रार आल्यानंतर खातरजमा क झाली, आपल्या एकदा पहिलं ऐकून घेतलं की त्या संबंधित लोकांना बोलवायला पाहिजे होतं आणि बोलवून त्यांना सांगायला हवं होतं की तुम्ही जर का ताबडतोब तिच्याशी वर्तन सुधारलं नाही तुमचं तर तुमच्यावरती कायद्याने कारवाई होऊ शकेल आणि तुम्ही ती जर का ऐकलं नाही तर त्याच्यावरती मग पोलिसांना सांगून पोलिसांनी कारवाई करणं. मला जे काही लक्षात आलं याच्यामध्ये पोलिसांना सांगितलं पण पोलिसांनी पुढे काहीच केलं नाही असा प्रश्न आहे. तर महिला आयोगाचं काम फक्त पोलिसांना सांगणं नाही आहे. अशा वेळेला त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना, पोलीस अधिकाऱ्यांना बोलून त्याच्यात कारवाईचा प्रयत्न करायला हवा होता. गृहभेट द्यायला पाहिजे होती. स्वतःचकडे स्टाफ नसेल तर बाकीच्या सोशल वर्कर्सची मदत घ्यायला पाहिजे होती. परंतु आयोगाच्या बरोबर मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलेलं आहे की ठिकठिकाणच्या ज्या महिला दक्षता समित्या आहेत त्यांना अधिक सहभागी करून घेऊन या सगळ्या कामांच्यामध्ये कुटुंबात छळ होऊ नये या दृष्टिकोनातून ज्या ज्या तक्रारी येत आहेत लोकांच्या की छळ चाललेला आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी या महिला संस्थांचं सहकार्य घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.